मुंबईकरांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. मुंबईला 300 नव्या लोकल ट्रेन्स दिल्या जाणार आहे. तसेच वसईमध्ये मेगा रेल्वे टर्मिनल्स उभारले जाणार आहे. माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भात माहिती दिली आहे. तसेच याबद्दल त्यांनी पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचे आभार मानले आहे. समृद्ध आणि विकसित महाराष्ट्राच्या दिशेने पाऊल टाकत तीन मोठ्या परियोजनांना केंद्राने मंजुरी दिली आहे. पोर्ट कनेक्टिव्हिटीला प्रोत्साहन देण्यासाठी पूर्वांचल ते मुंबईला जोडण्यासाठी कॉरिडॉर तयार करण्यात येणार आहे. मध्य रेल्वेतील परेल, LTT, कल्याण आणि पनवेल या टर्मिनल्सची क्षमता वाढवण्यात येणार आहे. रेल्वेने मुंबई सेंट्रल आणि वांद्रे स्थानकांची क्षमता वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच जोगेश्वरीमध्ये नवी टर्मिनल्स आणि वसईमध्ये मेगा रेल्वे टर्मिनल्स उभारण्यात येणार आहे. मुंबई लोकल ट्रेन्समध्ये अतिरिक्त 300 ट्रेन्स जोडल्या जाणार आहे. या परियोजनांमुळे लाखो मुंबईकरांचा प्रवास आरामदायी आणि सुखकर होणार आहे. यासोबतच MMR रिजनमध्ये कनेक्टिव्हिटी, व्यापार वाढणार असल्याचे फडणवीस यांनी आपल्या एक्स अकाउंटवर म्हटले आहे. महाराष्ट्र सरकारकडून लवकरच सर्व लोकलचे रूपांतर AC लोकलमध्ये करण्यात येणार आहे. मुंबईकरांचा प्रवास अधिक आरामदायी करण्यासाठी प्रशासनाकडून हा प्रयत्न करण्यात येणार आहे. उन्हाळ्याच्या काळात लोकलमधील गर्दीमुळे प्रवाशांना खूप त्रास होतो. गर्दी आणि घामाच्या धाराने मुंबईकर हैराण होतात. AC लोकलमुळे प्रवाशांचा त्रास वाचणार असून त्यांचा प्रवासही अधिक आरामदायी होणार आहे. AC लोकलमुळे रेल्वेचे नेटवर्कमध्येही आधुनिकीकरण होईल. AC लोकलमुळे प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील सुटेल. गर्दीमुळे व दरवाजात उभं राहिल्यामुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहे. धावत्या लोकलमधून होणारे प्रवाशांचे मृत्यू हा गंभीर प्रश्न होता. मात्र AC लोकलमुळे हा प्रश्न सोडवता येऊ शकतो. AC लोकलचे दरवाजे बंद असतात, त्यामुळे नागरिकांचा प्रवास सुरक्षित होऊ शकतात. दरम्यान मुंबई लोकलमधून दररोज 7.5 लाख नागरिक प्रवास करतात. जगातील सर्वात जास्त व्यस्त असलेले उपनगरीय रेल्वेचे जाळे आहे. मुंबई लोकलचे जाळे 390 किमीपर्यंत पसरले आहे. यात तीन प्रमुख मार्गिका आहेत. पश्चिम, मध्य आणि हार्बर रेल्वे मार्ग या तिन्ही मार्गावर लोकल धावतात. पश्चिम रेल्वेवरील वातानुकूलित लोकल फेऱ्यांना वाढती मागणी लक्षात घेऊन पश्चिम रेल्वे प्रशासनाने 27 नोव्हेंबरपासून 13 अतिरिक्त वातानुकूलित लोकल फेऱ्या सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे पश्चिम रेल्वेवरील वातानुकूलित लोकल फेऱ्यांची संख्या 96 वरून